ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. तुर्भे स्टोअर येथून बेपत्ता असलेल्या सतरा वर्षीय मुलाचा मृतदेह खदान तलावात आढळून आला. हा मुलगा बुडून मारण्यास कारणीभूत ठरलेल्या त्याच्या मित्राच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून त्याची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली. पृथ्वी चव्हाण असे यातील मृत युवकाचे नाव आहे. नऊ जून रोजी तो आपल्या मित्राच्या समवेत एम I D सीतील पाणी साठलेल्या खदानीमध्ये पोहण्यास गेले होते. त्यात त्याच्या एका मित्राने चेष्टामस्करी केली. त्यात पृथ्वी हा पाण्यात बुडाला. तो वर आलाच नाही. घाबरून सर्व पळून गेले. सोमवारी तुर्भे एम I D C पोलिसांना बोनसई परिसरातील खदान तलावात पृथ्वीचा मृतदेह मिळाला. घातपाताचा संशय त्याच्या नातेवाईकांनी व्यक्त केला. तो एकटा खदानीमध्ये जाणे अशक्य वाटत असल्याने पोलिसांनाही काहीतरी गडबड असल्याचा संशय आला. या घटनेचा तपास पोलिसांनी केला. त्यांनी पृथ्वी याचे नातेवाईक, मित्र, परिचित व्यक्तींकडे चौकशी केली असता मित्रांसोबत तो पोहण्यास गेला असल्याची माहिती मिळाली. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता सुमारास एक प्रतिष्ठित नागरिक आहे, त्यांनी आम्हाला पोलिसांना फोन करून कळवलं की भारत स्टोन क्वारी जी आहे त्या स्टोन क्वारीच्या खड्ड्यामध्ये पाणी साचतं, त्या पाण्यामध्ये एका मुलाचा मृतदेह दिसून आलेला आहे. सदरची माहिती मिळताच आमच्या पोलीस स्टेशनचे पी एस I Kondalkar व स्टाफ यांनी त्या ठिकाणी जाऊन फायर ब्रिगेडच्या मदतीने सदरची बॉडी जी आहे ती बाहेर काढली. बॉडी बाहेर काढली असता सदरची बॉडी जी आहे अनोळखी इसम होता, अंदाजे वीस ते बावीस वर्ष वयाचा वाटत होता आणि त्याच्या आजूबाजूला चौकशी केली परंतु त्याला कोणीही त्या ठिकाणी ओळखलेलं नाही. सदरबाबत तुर्भे पोलीस ठाणे येथे अपस अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. त्यानंतर मृत्यू सदर जो अकस्मात मृत्यूमधील मयत मुलगा जो आहे त्याचा शोध व्हावा, त्याच्या नातेवाईकांचा शोध व्हावा, त्याचं नाव काय ते समजून यावं याकरिता आम्ही सर्वस्व तपास सुरू केला होता. दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी आम्हाला एक त्याचे नातेवाईक जे आहे ते आले पोलीस स्टेशनला आणि त्यांनी सांगितलं की त्याचं नाव जे आहे अमुक अमुक आहे आणि तो वय त्याचं सतरा वर्ष अल्पवयीन आहे असं सांगितलं. त्यानंतर सदर मुलाची ओळख पटल्यानंतर आम्ही अशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला की तो मुलगा जो आहे तो त्या ठिकाणी कशा पद्धतीने गेला, त्याच्यासोबत कोण गेलं, त्याच्याबरोबर काही घातपात झाला आहे का, या संदर्भात आम्ही तपास सुरू केला. तपास सुरू करत असताना घटनास्थळाकडे जाणारे जे काही सीसीटीव्ही कॅमेरे आहेत ते कॅमेरे आम्ही चेक केले असता त्यामध्ये असं दिसून आलं की नऊ जून दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास मयत मुलगा आणि त्याच्याबरोबरचे अजून चार जण असे एकूण पाच जण हे घटनास्थळाच्या दिशेने जात असताना दिसले. परंतु सुमारे दोन ते तीन तासानंतर पुन्हा ते परत येताना त्यापैकी चारच इसम फक्त परत मुलं आलेले दिसले, चारच.
पाचवा जो मुलगा जो आहे तो दिसून आला नाही आणि तो मुलगा जो आहे तो आमच्या ह्या गुन्ह्यामधला मयत मुलगा असल्याचे स्पष्ट झाले. म्हणून ती मुलं कोण आहेत, त्या मुलांचा आम्ही आमच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या मदतीने शोध घेतला. त्या मुलांना आम्ही ताब्यात घेतलं. त्यामध्ये अशी हकीकत कळून आली की चारही मुलं जे आहेत हे त्या मयतासोबत पाण्यामध्ये पोहण्यासाठी गेले होते. तिथे गेल्यानंतर मस्तीमध्ये एकाने त्या मुलाचा पोहत असताना पाण्यामध्ये पाय खेचला खाली आणि त्या खेचल्यानंतर त्याला माहिती आहे की बाबा एखाद्याचा पाय खेचल्यानंतर त्याला पोहता येणार नाही, त्याला असं जाणीव असताना देखील त्याला पाय खेचला, त्यामुळे तो पाण्यामध्ये बुडाला. बुडाल्यानंतर त्याचा त्यांनी वाट पाहिली की बाहेर येतोय का नाही, म्हणून तो काय बाहेर काय आला नाही. शेवटी त्यांनी त्या ठिकाणाहून जाताना मयत मुलाचा शर्ट, त्याची पॅन्ट आणि त्याचा मोबाईल हा देखील सोबत घेतला आणि तीच मुद्दा आम्ही लक्षात आल्यानंतर त्यांना त्याच्यावरती चौकशी केली असता त्यातले जे सु एक दोन जण जे आहेत त्या दोघांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली. त्या कबुलीनंतर दोन्ही मुलं जे आहेत विधी संघर्षग्रस्त बालक असल्यामुळे त्यांच्यावरती आम्ही योग्य ते प्रचलित कायद्यान्वये कारवाई केलेली आहे. दोन्ही मुलांना भिवंडी बालसुधारगृह या ठिकाणी त्यांची रवानगी करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हा सुरू आहे.
का सर?
होते मस्ती मस्तीमध्ये या गोष्टी घडलेल्या आहेत, त्याची जाणीव त्यांना आहे, असताना देखील ते पाय पकडल्यानंतर त्याला पोहता येणार नाही, हे सगळ्या गोष्टी आहेत. मस्तीमध्ये या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
आणखी या वेगळ्या अंगाला असू शकते का?
अजून तर तसं काही तपासामध्ये निष्पन्न झालेलं नाही.